डिझाईनसोबत मी काही भावना व्यक्त केलेत सगळं. असा हा शॉल आहे आईचा आहे आणि खूप आठवणी जुळलेल्या आहेत. तर कुठं सुरेखा कुछ भी करके बना के दे होतं, तर मी म्हणले असे गोंडे पण आहेत, कुठंच काहीच नाही, किती जुनाच आहे, मोठा आहे आणि तो त्यांना त्याच्यानेच मी हे थोडंसं वर्क करून घेतलंय. सेम हा शोल्डर, गळा आणि हा कमरेचा भाग आणि हा असा. स्वतः टेलर असतील तर तुम्ही ही आयडिया तुमच्या सोबत तुमच्या काही गोष्टी ज्या असतात त्या इतक्या टच होऊन जातात, आठवणी जागे होतात. आई, आजी. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बॅकग्राऊंड पण क्रीम कलर आहे आणि हा कपडा पण क्रीम कलर आहे, त्यामुळे उठून दिसत नाही, पण खूप सुंदर असा हा शॉल आहे रश्मिताईचा. तुम्ही आश्रमात मी जाते, तुम्ही पाहिलेलं आहे वृद्धाश्रमात, आनंद वृद्धाश्रमात, तिथं त्या असतात मदतीला मनीषाताईसोबत. तर त्या माझ्या घरी आल्या होत्या जेव्हा देवाचे कपडे शिवायचे होते आणि त्यानंतर सगळ्या आज्यांचे वनपीस शिवायचे होते. तर तेव्हा आल्यानंतर त्यांनी बरेचसे त्यांचे ब्लाऊज रिपेरिंगला दिलं होतं. त्यानंतर हा त्यांनी शॉल दिलेला आहे त्यांचा आहे आणि खूप आठवणी जुळलेल्या आहेत. तर कुठं कलर लागलेला आणि हँड एम्ब्रॉयडरी ह्याला आणि खूप सुंदर आहे. तर त्यांनी मला ह्याचं कप्तान शिवायला सांगितलं आहे, तर मी ते आज कप्तान शिवते. बॅक कॅमेऱ्याने आपण ह्याचं वर्क बघूया. इतका सुंदर वर्क आहे ह्याचा, मागून सुद्धा तुम्हाला तुमच्या लक्षात येईल. पूर्ण हँडवर्क आहे, पूर्ण हँडवर्क आहे आणि ह्याची किंमत खूप असणार आहे मला तर वाटतं. आणि ते मध्ये मध्ये कुठे कुठे ना कलर नाही गेला आहे, पण हे काहीतरी थोडेसे डाग पडलेत असे. तर ते सुरेखा कुछ भी करके बना के दे होतं, तर मी म्हणले काय बघते आणि त्यांची इच्छा कप्तानच आहे, तर मी कप्तानच शिवते. आपल्याकडे अशा काही गोष्टी असतील आजीनी आईनी दिलेल्या आठवणीतल्या, ज्या आपणाला वापरण्यात येत नाहीत आणि आपण कपाटात ठेवतो आणि काहीच करत नाही, तर तेव्हा असं काहीतरी आयडिया करा की जे तुम्हाला वापरण्यातही येईल आणि चांगले दिसेल. आणि ह्याच्यामधला मेन पॅच आहे हा राऊंडवाला, तो त्यांना कुठंतरी व्यवस्थित हे करून द्यायचा आहे. हे तुम्हाला मी दाखवते, हे बघा हा राऊंड पॅच आहे, तो काढणार आहे गळ्याच्या इथं. आधी कप्तान शिवून घेते आणि हा पॅच कुठंतरी ॲडजस्ट करून लेस बीस हे करून बघते कसं लावता येतं. खूप सुंदर वाटतोय. तर चालेल, आता ह्याची मी कटिंग करून घेते. आधी तुम्हाला बॅक कॅमेराने ह्याची पूर्ण डिटेलिंग दाखवते. इतका मस्त आहे तो. आणि इथलं तुम्ही वर्क पाहू शकता, हे पहा आणि असे गोंडे पण आहेत. कुठंच काहीच नाही, किती जुनालाही माहिती नाही आहे. त्यांची आईची आठवण आहे तर त्यांना हवं तसं शिवून देणार आहे. आणि काहीतरी असं बोलतात ना, एक आपलं कुठंतरी तो एक जीव अडकलेला असतो आणि त्यांनी खूप प्रेमाने जपून ठेवले हे. आणि त्या बोलल्या की मला काही करून हे व्यवस्थित शिवून हवं आहे, तर चालेल, आता मी शिवून घेते. हे मी तुम्हाला डिटेलिंग दाखवते ह्याची. ह्याची बॉर्डर आहे, खाली गोंडे आहेत आणि हे वर्क आहे आणि ह्याच्यामध्ये हे ओरिजिनल काच आहे त्याची पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. तर हे सगळं असं आहे आणि हा मध्ये एक असा पॅच आहे, मोठा आहे आणि तो त्यांना कुठंतरी समोर ते लावायचा आहे. आधी मी kaftan शिवून घेते, हा पॅच कट करून घेते आणि तो कुठे ॲडजस्ट होतो ते पाहते. खूप सुंदर असा हा वर्क केलेला आहे, शॉल आहे. ह्याला कशाचा तर कलर लागला आहे इथे, एवढा दिसत नाही आहे पण आहे थोडं थोडं. ते बॅकला घेते आणि हा फ्रंटला घेते. चला कटिंग करून घेते. असं शिवून झालं आहे, अस्तर पण वापरलं आहे ह्याला. तर हा मागचा गळा कमी घेतला आणि पुढे व्ही घेतला आहे, कारण हा जो पॅच होता तो हा जास्त आहे, पॅच 6 इंचाचा आहे. मग पूर्ण कट करताना 3.5 इंचाचा गळा निघतो, टोटली 7 इंचाचा. तर आत्ता हा पॅच इथे लावायचा आहे. तर ह्याला असं काहीतरी वर्क किंवा काहीतरी असं करण्याचं हे केलं आहे. आणि रश्मिताईशी मी बोलून घेतलं आहे, त्या बोलले की तुला जसं वाटतं तसं हे कर. तर आता हे पॅच लावून घेते. त्यांची आईची आठवण ही खास त्यांच्यासाठी, आणि 40 वर्ष झालं, तर त्यांना ते व्यवस्थित वाटलं पाहिजे. आता बघूया काय डिझाईन सुचते मला, त्यांनी माझ्यावर ढकलून दिलं आहे. आत्ता हे kaftan मी डमीला घातलं आहे आणि फिटिंग तुम्हाला ह्याच्यात बिलकुल दिसणार नाही, कारण डमीची साईज खूप छोटी आहे आणि हा मागचा बॅकग्राऊंड आमचा ह्याचा आणि कप्तानचा एकच झाला आहे, त्यामुळे ते किती उठून दिसतं माहिती नाही. इथे मी थोडंसं असं टच करून पिन लावलं आहे ॲक्च्युली फिटिंगसाठी, पण मी ते काढते आणि मी तुम्हाला दाखवते. हे गळ्याला मी जो धागा आहे, माझ्या मशीनमध्ये जे बीडिंग आणि ह्याचं फॉलचं हे आहे त्याच्यामध्ये त्याच्यानेच मी हे थोडंसं वर्क करून घेतलं आहे. सेम हा धागा आहे तो मॅचिंग, तर सेम दिसतं आणि सिंगलच केलं. आणि गळा केल्यानंतर रश्मिताईला दाखवलं, त्यानंतर हा पॅचही असा जॉईंट केला की जो त्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये त्या लुकमध्ये मॅच होऊन जातं, म्हणजे असं वेगळं वाटणार नाही काहीही. कारण मी शिलाई केलं असतं तर ते हे झालं असतं. आता लक्षात येते हा पॅच आहे आणि हे वर्क असं ह्याच कपड्यावरती, पण हा पॅच कुठं तरी त्यांना वापरायचाच होता. मग गळ्याच्या खाली असं सेंट्रलला मी लावलं आहे, खूप सुंदर दिसतं हे आहे असं. खाली गोंडे आहेत, कारण हा शाल एवढं म्हणजे जिथं आम्ही राहतो मुंबई साईडला पालघरला ह्या साईडला इतकी गरमी नसते की हे शॉल जास्त वापरण्यात येत नाही, पण हा कप्तान शिवल्यामुळं त्यांना फुल्ली हा वापरण्यात येईल. आणि हे जे कुठे हे आहेत हे जरा डाग पडले त्याला ते काहीतरी करतो असं बोललेत, तर काय करायची गरज नाही वाटत आहे मला तरी. आणि इतका सुंदर आहे, मागून गळा खूप छोटा आहे. आपल्याकडे ओढणी असेल, शाल असेल, जे वापरण्यातच येत नाही तर त्याचं तुम्ही असं वेगळं असं डिझाईन करू शकता. टॉप पण होईल, पण हा सगळा ओव्हरऑल कपडा यूज करायचा होता, त्यामुळं कप्तान हे खूप छान मला आयडिया वाटली आणि त्याने ते सुचवलं होतं. आणि ह्याच्यामध्ये अस्तर लावलं आहे कॉटनचं, ॲक्च्युली जाड आहे, पण हे जे काही वर्क आहे धाग्याचं हाताने केलेलं आहे, कुठे कुठे कशात अडकलं निघालं आणि हे झालं तर हे नाही व्हायला पाहिजे. शक्यतो निघत नाही हे हाताने केलेलं वर्क, पण कधीतरी पिन किंवा काही आपल्या बांगड्यांना काय धारदार हे असतात तेव्हा ते खेचलं जाईल, त्याच्यामुळे पूर्ण अस्तर वापरलं आहे. आणि ह्याही साईडला मी दाखवते, बॅक साईडला आणि हे आणि खालपर्यंत वापरलं आहे. कुठंही काहीही कटिंग नाही आहे. हे खूप ह्याच्याने लुक देतं. फक्त गळा करून घ्यायचा आहे, गळ्यानंतर ह्याला काहीही जास्त ह्याच्यामध्ये काम नाही, पण तो गळा आणि ते फिनिशिंग जी आहे ते खूप व्यवस्थित यायला पाहिजे. आणि हे साईडने तुम्हाला ही शिलाई दिसते, ही अशी शिलाई आहे. तर कप्तान हा पॅटर्न खूप जुना आहे, खूप जुना आहे, पण दिसतोय खूप सुंदर. आता होप्स त्यांना आवडलं पाहिजे. मी जाणारच आहे, एकादशीचं ते कार्यक्रम आहे, पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. तेव्हा मी त्यांना प्रत्यक्षात भेटल्यानंतर त्यांचा रिप्लाय घेईन. कार्यक्रमामध्ये वेळ तेवढा भेटत नाही. आत्ता हे मी तुम्हाला थोडंसं ॲडजस्ट करून दाखवते, मागून पुढून कसं फिनिशिंग दिसते ते पहा. मी मागे पिनअप केलं आहे, त्यामुळं हा तुम्हाला लुक दिसतो. हा डिझाईनसोबत मी काही भावना व्यक्त केलेत सगळ्या. शोल्डर, गळा आणि हा कमरेचा भाग आणि हा असा खूप सुंदर असा ह्याचा लुक आला आहे. त्याने जसं सांगितलं आहे तसं मी प्रयत्न केला आहे शिवण्याचा, बघूया कसं वाटतं ते. बऱ्याचदा आपल्याकडे असे काही मटेरियल असतात जे आपण आठवण म्हणून ठेवून देतो आणि ते कपाटातच राहतं, वापरण्यात येत नाही. ही खूप छान आयडिया आहे. आपल्या आईची, आपल्या आजीची किंवा सासूबाई, कोणी बहीण, कोणीही आपणाला एखादी वस्तू दिलेली असते आणि ते आपण खूप जपून ठेवतो, पण ते वापरण्यात नाही आलं की आपणाला खूप असं हे वाटतं की बाबा वापरण्यात येत नाही आहे. पण असं काही आयडिया केले तर तुम्हाला वापरण्यात येतं आहे.
आणि ते आपल्यासोबत असल्याची एक भावना असते, त्यांचा आशीर्वाद असतो. ह्या गोष्टी का आपण जपतो हे तुमच्या लक्षात येत असेल तर स्वतः टेलर असतील तर तुम्ही ही आयडिया तुम्ही कामामध्ये वापरू शकता किंवा कोणाला काही डिझाईन करायचं असेल तर असं तुम्ही डिझाईन करू शकता. म्हणजे ज्या गोष्टी आपण ठेवून देतो आणि त्या गोष्टीच्या इतक्या सुंदर अशा गोष्टी आपण बनवू शकतो, फक्त आपल्या माइंडमध्ये यायला पाहिजे किंवा कस्टमरने आपणाला सुचवलं पाहिजे. तर खूप छान आयडिया आहे आणि खूप छान हे शॉलची क्वालिटी आहे. आणि हे बघा किती छान दिसतंय लांबून पण पाहिल्यानंतर. ॲक्च्युली बॅकग्राऊंड आणि तो कलर सेम झाला आहे, त्यामुळं थोडंसं असं वाटतं, पण खूप छान वाटतं. तर हा व्हिडिओ खास म्हणजे आपल्या आई, आजी ज्या कोणी आपणाला वस्तू देतात त्यांच्या ह्याच्यावरती मी ह्या व्हिडिओ केलेला आहे, प्रयत्न केला आहे की ह्याच्यामध्ये शिलाईसोबत तुमच्या काही गोष्टी ज्या असतात त्या इतक्या टच होऊन जातात आणि खूप आठवणी त्यांच्या ज्या ते शिलाईला देतात तेव्हा माझ्याशी शेअर करतात, ही माझ्या आजीची आहे, ही माझ्या मावशीची आहे किंवा ही साडी जी आहे मी तेव्हा कार्यक्रमात घेतली होती, आत्ता मला त्याचा ड्रेस शिवायचा आहे. त्या ह्याच्यासोबत ज्या काही भावना गुंतलेल्या असतात त्याच्यातून आम्ही काहीतरी असं नवीन डिझाईन करून देतो, तर ते खूप समाधान असतं. ॲक्च्युली जुन्या वस्तू असतात आपण बोलतो ना, साड्या बिड्या, पण त्या अशा नवीन केलं की खूप असा एक त्यांना आनंद असतं, समाधान असतं आणि त्याच्यामध्ये माझा हात लागतो त्या कपड्याला, त्यामुळं खूप काही न कळतपणे कस्टमर किंवा माझ्या मैत्रिणी ह्या गोष्टी शेअर करतात, त्यातून खूप काही शिकायला मिळतं आणि आपल्या आठवणी जागे होतात. आई, आजी, मामी, मावशी, सासू, बहीण, नणंद जे कोणी आपणाला आपल्यासोबत असतात, आपणाला नेहमी हवे असतात त्या, पण कालांतराने ते आपणाला सोडून जातात, तेव्हा त्यांच्या फक्त आठवणी असतात आणि त्यांच्या आठवणीत आपण रमतो आणि त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण जपून ठेवतो. जपलेल्या गोष्टीतून जसं की हा शाल आहे किंवा साड्या आहेत त्याचं काहीतरी आपण नवीन शिवून घेऊन भरपूर वापरण्यात येतं ना, तेव्हा एक वेगळं समाधान मिळतं. तर आजचा व्हिडिओ छोटासाच होता, तर कसा वाटला नक्की सांगा. ही कप्तानची डिझाईन कशी वाटली तीही नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये कप्तानच्या डिझाईनसोबत मी काही भावना व्यक्त केलेत सगळ्या. तर असं आपलं असतं, म्हणजे कधी कधी व्यक्त होता येत नाही, पण ह्याच्या थ्रू बऱ्याच जणी व्यक्त होतात. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.